लग्न केलंय ठीक आहे, पण खेळता खेळता काय होऊन देऊ नका दादा. मम्मी मी आहे ना मम्मी म्हणायला. हा
एवढं मोठं पोरग नाही शोभत मला.
नाही दादा, तसं काय नको बरं का दुसरं.
हम्म.
ते आम्ही आमचं बघू काय करायचं आणि काय नाही ते.
आता नातवंड सांभाळायचे तुम्ही बारीक बारीक.
काय देवा वेळ आणली रे ही. हा लेक हे सून हे, टायमाला भाकर नाही का टायमाला कपडा लागता नाही, स्वयंपाक करा स्वतःच खा, स्वतःचेच भांडे स्वतः धुवा, अवघड आहे. त्याच्यापेक्षा नसते ना तर परडलं असतं, कमीत कमी म्हणता आलं असतं.
काय काय म्हणता आला असतं?
भांड्याला साबण नाही म्हणून.
हा, भांड्याला साबण नाही म्हणून.
काय झालं? पुढे ये जरा, समोर ये जरा, बोलायचं तर जरा समोरून बोल.
समोर येऊन बोलू का मी आता?
हा,
मी काय घाबरते काय मग तुम्हाला?
आणि मी घाबरतो काय तुला?
आवरा चांगले घासा ते.
ते मपलं बघन मी माय भांडे येत घासायचे का तसे ठेवायचे?
विकून ना भंगारवाल्याला, खाली जमिनीवर खात जा.
मपलं मी बघन ना काय करायचे, तू तर नाही ना देत मला.
आणि ते आडलंय माय खेटर मी देईन तुम्हाला.
आ, तू नको देऊ देऊ
मग ते जाऊ द्या, मला एक सांगा, तुम्ही माझ्या घरातून सामान का वाहिलं?
का व्हायला म्हणजे
पीठ आहे नेलं, डब्यात शेंगदाणे ठेवलं ते घेऊन गेले.
मग हाय का मला ना पीठ ना शेंगदाणे, जीवाला करून खातोय मापला मी.
हा ना, मग मागून आणायचं ना, माझ्या कशाला वसून हात लावायचा?
हा माया लेकाच आहे म्हणून घेतोय मी.
तुमचे लेका जरी असलं ना तरी ते माझं आहे.
अरे लेक नाही रे धड, लेक धड असताना तर तू काय टार टार करतीस?
हे बघा नीट बोलायचं माझ्याशी हात खाली करून. हा, दोन सुखाचे खाऊ राहिले ना माझ्या घरात येऊन तर नीट खा.
अगं बाई ग बाई. हा ते मापलं बघ नीट खायचं का काय करायचं ते. घर माय संसार माय, तू आलेली आहे सीध, कळालं का?
हा ना, मग मी नीट राहू, तू मला सांगा का आता?
तूच नीट राहायचं. हा हा तुला सांगत नाही मग कोणाला सांगू?
मी मी कसं राहायचं कसं नाही हे माझं मी ठरवलं, तुम्ही तुमचं पहा. आणि आता तू सांगून देते, जे चुलीचा पसारा घातला ना सगळं आवरून घ्यायचा आणि चूल सगळी सारून घ्यायची.
हा मपलं बघन काय करायचं काय नाही.
मपला मी बघा नाही, मला जर तिथं घाण दिसले ना मग तुम्हाला सांगते मी.
हा लग्नात तर लय गरीब बाय दिसत होती आणि इथं आल्या हा हा नुसतं टम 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 करती.
मग तुम्ही बी तुम्ही पण दाखवते ना, लय चोपा चांगला दाखवला होता.
अरे शेवटी बाप आहे मी पोराचा.
हा ना, मी कुठं म्हणलं तुम्ही सावध तर बाप आहे, मग बापच म्हणलं मी.
हा ते धड नाही रे, ते बायकोचा बैल झालाय, नाही तर तू अशी उठ का उठ आणि बस का बस केली असती मायात.
हे बघा मी तुम्हाला काय सांगितलं, बोलायचं तर हळू आवाजात बोलायचं माझ्याशी. हा, आणि ते भांडे चांगले धुवा आणि परत जे जे सामान घेतलं परत नेऊन ठेवा. आणि ते जाऊ द्या, तुम्हाला तेल पण आणायला पैसे नाही का?
मग कुठून आणू तेल? हाय का देतो का तो नवरा एखादा रुपये मला की बाबा धारा ये? तू कधी म्हणली का हे धारा एखादे चार दोन रुपये तुम्हाला राहू द्या खर्चायला?
हा का, हात चांगले आहे ना, पाय चांगले आहे ना, मग वावरात जायचं का आम्हाला?
हाय ना,
येतील पैसे घेऊन यायचं.
बघतो मी का वावरात जायचंय का काय करायचंय ते.
असं आहे ना, असं आमच्या जीवा जगू नका.
हा नाही नाही नाही, तुझं आता लय झालं तू आता. मी आपलं आपलं बघतो मी काय करायचं आणि काय नाही ते आता.
सांगितलं तेवढं करून घ्या, नाही तर संध्याकाळ तुमचा काशा कशा गुंडाळील मग, समजलं का?
हा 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 समजलं बाई, समजलं.
नाही तर नाव नाही सांगणार अर्चना मी.
अगं बाई ग, अगं बाई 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 बाई, काय टामा टामा बोलती. आता तुला दाखितो आणि तुझ्या नवऱ्याला दाखितो मी काय येते. हा
या म्हाताड्याने माझ्या डोकं फिरून टाकलं. काम ना धामाचा डोक्याची कटकट. चांगला माझा मूड एवढा भारी होता, सध्या दलिंद्र म्हातारा आहे. ऐक कंटाळा आलाय मला, नुसतं उन्हात गेले तरी नुसतं तोंडाच्या नाही नाही होऊ राहिली.
अय बायको,
घ्या डोळ्याची पापणी लागत नाही खाली का लगेच आले.
दिवसा झोपायला लागली तू.
मग झोपती नाही का माणसं?
वर उठ ना, दमून आलोय, काम करून आलोय रानातून.
हा मग उपकार गेला का माझ्यावर?
काय झालं तुला आज?
काय झालं म्हणे
काय झालं सांग ना.
तुमचं म्हाताड काम न काजाचं.
हा काय नको म्हणू माझ्या बापाला.
हा का? काय म्हणू नको, किती कळ लागती ना.
हा मग बाप आहे
मग जा त्याच्या का राहायला जा
का म्हणून असं बोलत? एक तर त्या काय खाऊ पिऊ नाही घालते, स्वतःच्या हाताने करून खाते म्हातारं.
तिकडे सारखा, तिकडे सारखा पहिले. बोला आता
का म्हणून बोलत माझ्या बापाला?
का म्हणून बोलत आहे असं? तुमच्या बापाने त्या चुलीचा सगळा पसारा घालून ठेवला, त्याच्यात घरातून न विचारता सामान नेलं.
नेऊ दे ना, कुठं लोकांनी नेलं काय? माझ्या बापानेच नेलं ना, घरातलंच नेलंय ना मग.
हा का? तुम्हाला भेटत ना दोन टाइम सुखाचा?
हा
बंद करू का मग?
नाही नको नेऊ दे, काही नेलं तर नेलं.
नाही ना? हा का? तुमचं बाप तर लय वर्तवण करू म्हणतो, तुम्हाला दाखवितो मी या मी त्या. मग
तू कशाला बोलत? ते बोलले तर बोलत ठीक आहे, बोलत जाऊ नको.
हा का? म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, मी तुमचे बोलणे खायला येईल की लग्न करून? हा मी नाही बोलणे खायला रिकामी.
सासरा आहे तो, थोडं ऐकून घेत जा जरा.
सासरा आहे मग सासऱ्याने सासऱ्याची पायरी धरून राहायचं.
जेवायला केलं का मला?
खायचंय तुम्हाला?
हा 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 कुठे आहे दादा?
भूक लागली? भूक लागली.
कुठे आहे आता?
मला काय माहिती, मी कसा पदरा बांधून ठेवला का तुमचा दादा? पाहायचं जायचं आणि त्यांना सांगा परत ये ना मला न विचारता घरात घुसायचं नाही.
बघ
पीठ नेलं, तेल नेलं, शेंगदाणे नेले.
सगळं नेलं का?
मग मग मी नऊ देऊ.
नेऊ दे ना, बघतो कुठे आहे मी. जेवायला करतो वर.
हा का?
हा
आणि लवकर या.
हा.
काय नशिबात दौड पडलंय काय माहिती, ते कामाचं नाही. चार चार टाइम त्यांना भाकरी खायला लागत आणि मी आहे करायला यांच्या पुढे थापायला.
साडू मला म्हणला होता बरं का, आपल्या तिकडे हाय एक पोरगी, काय करा जावा का साडूकड का काय करावं गड्या.
तिला एक पोरगी म्हणला सातवी आठवीला आहे, असा नका असली का काय फरक पडतो, कमीत कमी आपल्या तुकड्या पाण्याची तर सोय होईल. तिला चट घालू तिकडे शाळेत. नाही आता काय करतो पोरला
काय झालं दादा?
काय नाही काय रे,
एकटेच बडबड करतात.
मग कोण आहे मला बडबड करायला तुझ्यासारखं? तू झाला बायकोचा बैल, मी कोणासारखं बडबड करू?
ते बी खरंच आहे म्हणा.
हे बी खरं आहे म्हणतो, थोबाड घेऊन सांगतो.
काय काय किरकिर झाली का?
तिनेच केली किरकिर, आपले मी भांडे घासीत होतो
हा, ती लावायची ना घासायला.
असं ना.
हा,
काय पपटावणी सांगत, तिला लावायचे ना घासायला. तुमचे घासीतात का तुम्ही नीट? तेव्हा चालला आमचे घासायला, माय घासायला.
ते बी खरंच. ती आता मलाच घासायला लावती घरातली आता काही.
त्यासाठी सुरुवातीला तू नीट वागला असता तर हे दिवस नसते आले त्यावर.
हम्म.
हा बांबूवाला आहे ना त्यावरच त्याला वाकावं लागत.
हम्म.
एकदा वाळला का नसतं सरळ होत, परत वाकत नसतो, कळलं का?
तिचे आणि तुमचे भांडणं झाले, माझ्यावर कोण रुबाब करतो दादा?
मग आता कोणाकडे करू? गावातल्या लोकांना जाऊन सांगू का? लेकाकडे सांग ना बाप.
दादा जाऊ दे, होत असत चुकून.
होत असतं चुकून, ते काय नाही.
हा,
आता आता मी तुला दाखवतोच मी काय करणार आहे आणि काय नाही ते. आता जी चार एकर जमीन आहे ना, दोन एकर मा मी खरेदी केलेली आणि दोन एकर वडिलोपार्जित आहे, ती तुपली तू तुला घे, पण दोन एकर मी माही ठेवणार मला.
मला हा मला ना असं का म्हणून दादा?
हा आणि मी आता जातो ते साडूगड,
कशाला?
ते मापला मी काही करीन, तुला काय करायचं? एकदा तुझ्या लग्न झाल्यापासून मी स्वतःच करतोय आणि स्वतःच खातोय. आहे का काही कधी एखादा कालवण दिलंय का, काही एखादी भाजी दिली की धराबा खा म्हाताऱ्याला म्हणाव?
मलाच टायमाला देत नाही ती.
हा मग तेच सांगतोय ना, तू झालाच बैल बायकोचा, आता कशाला देशील मला? आता मग आपला मी जातो, तुम्ही आपलं बघा तुमचा बघा प्रपंच तिकडे घा, त्याच्यावर सात डबे घासला टाका.
हम्म. जाऊ होय?
हा जा, मग आपलं बघतो काय करायचं आणि काय नाही ते.
राहिले असते.
कशाला राहू तिथं बोलले खाल राहू का मी? आणि राहिले असते सुरुवातीलाच नीट वागला असतं तर कशाला दिवस आले असते? मी आबाद खाल्ला असतं, मला नसती काय याची गरज लागली, आणि म्हणे राहिले असते.
अहो हो,
काय रे,
तो टीव्ही काय सुटायचा नाही, एवढ्यावर लटकवा.
काय झालं? तुला नाही का लटकिता येत?
एवढे का मग तुमचा बाप आला तर लटकवायला?
आता माझ्या बापाचं कशाला काय काढते?
हा तुमच्या बापाला सवडच कुठे आहे तरी, तुमच्या बापाला सवडच कुठे आहे तिकडून इकडे यायला?
हा, काय म्हणले तू? काय बोलत तुला कळत का? हा,
कळत ना. अहो तुमच्या बापाला लाज वाटते का लाज?
कशाची?
हा सगळी विकून खाल्ली.
हा, अरे तुझ्या बनबनीनी बापाने शेवट दुसरं लग्न केलंय बघ ते काय आठ दिवस झाले कसा चाललाय त्यांचा संसार.
कशाची वरतोंड करून म्हणता कशाची? हा मग तुमचे डोळे, मला वाटलं तुमचे डोळे झाकले काय.
हा? नाही नाही मग नाही डोळे झाकणार, उलट चांगलं केलं बरं केलं. कळालं का?
चांगलं केलं. अहो अख्खं गाव तुमच्या नावाने थुतू करीत आहे, लाज वाटू द्या.
तू जर तू जर भांडली नसती, खाऊ पिऊ घातला असत का दुसरं लग्न केलं असतं?
केलं तर केलं, पुरीवालीच केली. तिला एक पोरगी आहे माहितीये का?
मग असं नसली पोरगी तर
काय बा माणूस आहे, लाज तर सोडली तुम्ही, तर सोडले, तुमच्या बापाने सोडले आहे का नाही?
जसं माझ्या बापाला त्रास दिला ना तसं जर मला त्रास दिला ना तर मी बी लग्न करीन दुसरं.
काय म्हणले?
काय नाही.
तुमची हिंमत आहे का?
हा त्याला काय होतंय?
करून तर दाखवा. हा का?
या ह्या वयात माझा बाप लग्न करू शकतो तर मी तर अजून मग नाही तर नाही.
हा का? मग मी आणू का तुमच्यासाठी सावत्या?
हा
आणू नाही ना?
नको नाही.
ते मरू द्या, आपलं सोडा, तुमच्या बापाचा पा काहीतरी, चला त्यांच्याकडे जाऊ.
हा लय भारी चाललंय त्यांचं, कसे राहते तर निवांत.
अहो काय दात काढून राहिले तुमचे, दात पाडून टाके नाही माझ्यासमोर दात नका काढी जाऊ.
हम्म. त्यांच्यापेक्षा आता काय भांडायला जायचं काय?
मग लाज वाटते की नाही? सर गाव थुकू राहिलं ना तुम्हाला, पण मला बोलते ना.
मग तुलाच बोलायला पाहिजे ना.
हे बघा तुम्ही पुढे पुढे बोललो का माझ्या?
बरं चल त्यांच्याकडे चल, जास्त बोलू नको त्यांच्यापाशी गेल्यावर.
म्हणजे आता तुम्हाला सांगणार की मी काय बोलायचं काय नाही.
अरे ती चार एकर आहे ती बी जाईन जर बोलली तर. आता लग्न तर केलं, बाप काय चार एकर फुकून टाकेन, बस लावून टाळ्या वाजत आपल्या दोघाला.
हम्म तुम्ही का आलाय मग
चल चल.
तिथं गेला बोलायचं त्यांना?
हा लय बोलतो.
हा आणि त्या भवानीला काढून द्यायला लावायचं काय?
हा
चला पुढं वा, डोक्यातच नाही राहिली.
प्रेमावर वरलं ग तुझं आता मन भरलं ग तुझं, प्रेमावर वरलं ग तुझं आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, दिलबरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला. काय साच्या
काय म्हणतो
आयला तुला बापाची लय आज चालली रे.
तुला काय करायचंय?
हा बायको बियको केली एकदम भारी मजाशीर. हा
मग तुम्ही करायची ना आमा.
तू करतो याला
मला आहेत ना दोन चार आहेत मस्त.
याच लग्न नाही झालं अजून, असंच बिगर लग्नाचं हिंडत आहे म्हणून जळायला लागलंय.
मग दोन चार कुठून आल्या?
हा आहेत ना, मग आपलं लग्न झालेलं, याचं काय ऐकत
दोन चार कुठून आल्या? दिसत ना डोळ्यांनी झालेलं,
आहे ना.
बरं तुम्हा बरं तुम्हाला बापाच काय म्हणत होता?
बघवत ना चांगलं.
हा तुझ्या बापाचा लय भारी चालला बरं का प्रपंच, नवतरणी मांड बायको बिकू भेटली एकदम भारी मजाशीर चाललंय भाऊ आता.
काय मला माहित नाही का? मला माहित नाही का?
हा तुला काय काय माहिती तुला?
मला माहित नाही का लग्न केलेलं नाही तर आहे ना पोरगी.
शिवाय आई ती पोरगी एक. हा
जाते घेऊन मग घरी.
हा
आता काय, आता तू असंच राहतो काय काय आता तू एस टीला आई कलंकच आता जरा पोरगी म्हणल्यावर
ओ पण मी काय म्हणते, मी काय म्हणते आमचं आम्ही पाहून घेऊ ना.
हाय हाय निमी निमी एस टी का आता
आमच्या घरात तू कशाला डोकं घालतो? आम्ही आमचं बघू ना. हा
बघू ना, म्हणजे मग सांगायचं काम होतं, मी बोललोय तुम्हाला.
सांगायच का?
आम्ही आलो होतो का विचारायला आम्हाला सांगा म्हणून?
हा
आलो होतो का नाही ना? मग जा ना, निघा ना, दिसतं आम्हाला पण, आमचे पण
आम्ही
तू अशी दिसत दिस राव, खरंच आवडत दिसत दिस बरं का तू.
डोळे उघडे. हा बाय नीट बोलायचं
तुपल्या भेरे भेरत लग्न केलेलं आहे त्यांनी, ना तर तू आहे ना त्याला उपाशीच मारला असतस.
हा ना. तुम्ही तुमचं पहा, आम्ही आमचं पाहू, निघावा.
हा
तुमच्या सा तुमच्यासारखे
लय वाढव दिसती राव तुपली बायको पण.
अरे माझ्या बायको आहे, आम्ही आमचं बघू ना.
हा
तुमच्यासारखे ना असे गावातले हिंडतात.
नाही
चला ना तुम्ही निघा, चला म्हटलं ना.
अरे वा.
लय नखरेले री. हा काय बोलती, काय शायनिंग, झटकेच काय आणती केसाला. वारे वा.
होय रे,
हम्म?
तू आली ना तेव्हापासून मला दोन टायमाचं अन्न पोटभर भेटत आहे. अरे नाही तर मी उपाशी होतो दिवसेंदिवस, अंगावर नीट कपडा नाही का नीट कपड्याला नीट नीळ नाही.
हा ना.
हा आता तू आली ना मस्तपैकी माझे कपडे धुते, चांगलं चांगलं मला खाऊ घालते, आहे की नाही? आता त्याच्यात तुझी आई एकटीच तिथं म्हातारी आहे की नाही, तुझे वडील वारलेले.
हा ना.
चला कुठं का ना देवाला काळजी आहे आपली.
आता माझं पण कसं आहे, घटस्फोट झालेला होता आणि मुलगी पण होती मला, मग मला पण कोणाची तरी गरज होती तुमच्यासारखं, म्हणून केलं लग्न.
खरंय.
पण बरं झालं तुम्ही मला भेटले.
चला चल, पोरगी पण आपल्या आजीच्या आसऱ्याला राहीन, तिथं शिकल, लहानाची मोठी होईन. एकदा आपलं सुरळीत चाललं का तिला घेऊन येऊ आपण इकडं.
ते तर काय तिची तिची शाळा म्हणून तिला तिथे ठेवावं लागलं ना, तिला आणलं.
हा
कोणाला शाळा जायचं दादा?
तुला काय करायचं
ते काहीतरी चाललं होतं तुमचं शाळा जायचं.
ते आम्ही आमचं नवरा बायको काही बोलू
हा मम्मी पप्पा म्हणल्यावर
डिस्टर्ब तर नाही केला ना नवरा बायकोला?
नाही, अजिबात नाही.
नाही ना?
हा
हम्म.
जसं नवीन लग्न झालं असे गप्पा आणते.
तुमच्या बापाला बाकीची जवानी आली.
नवीनच झालं.
नवीन आहे, नवीनच आहेत पण ते नंतर येत ना वयानंतर.
मग आम्ही नवीनच आहेत ना. हा ती मला नवीन, मी तिला नवीन.
हा ते बी खरंच आहे म्हणा.
बर बोल, कशासाठी आलता?
मी आलो म्हणलं चला पप्पा मम्मीचं काय चाललंय बघा.
हा म्हणजे हे येतेत बघत येत जातेत, येतेत बघत येत जातेत, काय चाललंय.
हा
बरं बरं, पोरग पाहतोय आपल्याला.
हा हा म्हातारा म्हातारीच
हिचं काहीतरी काम होतं म्हणून आलतो.
असं का?
हम्म.
काय काम होतं बाई तू सुन बाई?
काम ना माझं लय महत्वाचं काम होतं.
हम्म. काय
घशामध्ये अडकलं तुमच्या काही?
दादा काय म्हणायचं तीच म्हणन, मी नाही म्हणत.
हा नाही तू घशातून कसे शब्द फोडते?
निघणारच नाही बाहेर.
नाही नाही बोल सुन बाई.
बोल.
वावराचं काय?
वावराचं ना, बघा वावराचं दोन एकर आहे ना वडील पार्जित आहे, आणि दोन एकर मी माझ्या स्वतःनी खरेदी केलेली आहे.
हा मग हा मग
आणि ती दोन एकर तिथून तुमची घ्यायची आणि काय त्याच्यात पिकायचं ते पिकायचं. दोन एकर आम्ही आमचं नवरा बायकोला ठेवलेली आहे, म्हातारपणाचा आधार.
का बरं?
का बरं म्हणजे मी घेतलेली आहे माझ्या कष्टाने, माझ्या पैशानी.
का बरं? ती तर नव्हती ना तवा, मी होते ना.
पण ती सुनाला नसते देत, बायकोला देत असते.
बायकोला जाते का? पोरग कुठे गेलं मग?
बोरावर आहे ना दोन एकर दिली ना त्याला.
म्हणजे तिच्या त्याच्या वाटेला दुसरं कोणी वाटेकरी आणणार आहे का?
नाही नाही, अरे तू जर नीट वागली असतीस ना माझ्या संग तर मी ही बायको नसती केली.
तुम्ही सोयीचे आले असते मी तुमच्या पाय धुवून पाणी पिलं असते मामांजी.
काय दगड मारी हिंडत होतो का तुला? हा का काय तुझ्या माग लागलो होतो?
हा राहू द्या, नाही बोललेलंच बरं, कळलं ना?
बघ बघ, अरे बोल एखादा शब्द.
नको ना भांडू, दोन एकर बाद झाले आपल्याला.
हा का? तुम्ही तर गपच बसा, तुमच्या माग पुढे आहे का नाही कोणी?
हम्म.
त्यांच्या तर नाहीच राहिलं आता.
हो दादा, मग आता पुढचं ऐका ना
हा
हो, मी काय म्हणते ऐका ना,
दादा.
बोल.
आता हे झालं यांचं, पण आपलं पण उद्या जाऊन होईल ना पोरं बिरं काही,
बरं दादा,
हा मग हा
त्यांचा बी विचार करावा लागेल ना.
लग्न केलंय ना,
बाई अहो काही लाज लज आहे का? दुसरं होऊन द्यायचं म्हणते अजून. तुम्ही डोके एवढे झाले.
लग्न ल
दुसरं म्हणजे पहिलंच आमचं,
आम
कशाचं पहिलं? त्यांना आधीच पोरग आहे, सून आहे.
पण ते त्यांचं आहे ना, त्यांचं आहे, आमचं वेगळं
आमचं नातवंड खेळायचं का तुम्ही तुमचं?
आता तुम्ही तुमचं बघायचं, आम्ही आमचं बघू, आम्ही आपल्या
राहायचंय. आम्ही आमचं
बापा, अहो पा, तुमच्या म्हाताऱ्याला काय जवानी
इथं सुखाने राहतो, तुम्ही तुमच्या तिकडे राहा.
दादा मी काय म्हणतोय,
चढली.
हा
लग्न केलंय ठीक आहे, मी काय म्हणलो का, पण ती पुढची प्रोसिजर नका करू दादा.
हा नाही ते माझं मी बघन ना, करायचं का नाही करायचं, होऊन द्यायचं का नाही द्यायचं.
नाही चार एकरात परत अर्धा हिस्सा पडला तर मग जरा अवघड होईल.
दोन एकर तुला, हे दोन एकर मी त्याच्या नाव करीन,
नको ना, पण ते नकोच ते.
एक काम करा, ते चार एकर आहे आमचं, आम्ही बघून घेतो, तुम्ही असेच राहा, परत आमच्या दाराचा उंबरा ओलांडू नका.
हा काय होत दादा?
माझ्या नावावर आहे ती, कळालं का?
दादा दादा मी काय म्हणतोय, लग्न केलंय ठीक आहे, पण खेळता खेळता काय होऊन देऊ नका दादा.
काय
मम्मी मी आहे ना मम्मी म्हणायला. हा
एवढं मोठं पोरगं नाही शोभत मला.
नाही दादा तसं काय नको बरं का दुसरं.
हम्म.
ते आम्ही आमचं बघू काय करायचं आणि काय नाही ते.
आता नातवंड सांभाळायचे तुम्ही बारीक बारीक.
ते तुम्ही काढायचे आणि तुम्हीच सांभाळायचे.
ऐका ऐका काय म्हणतो तुमचा बाप.
हा मला जर जीव लावला,
तुमचा बाप आर तुर बोलती तुमची सून.
अरे आता काय सांगायचंय, कसं राहत होतो आणि कसं नाही, त्या बाग त्या हौदो भांडे घासीत होतो, तिथं भांडे द- कपडे धुत होतो, सांगून ती मला बायकोला.
मामाजी ऐका ना, ऐका ना, ऐका ना, हा सांगशाल ना, एक काम करते, भोंगा घेऊन येते, माईक देते, अख्ख्या गावाला वळून सांगा.
ते केलं असतं म्या, ते केलं असतं, पण मी इज्जतीला म- मर्जीला म- हे झालो
हा न करता काय म्हणता तुम्ही, करायला पाहिजे होतं. इज्जतीला मर्जी ना, मग हे नसतं केलं ना.
की मा पोटा पाण्याचा प्रश्न आहे, काय खाऊ मी?
दादा मग पोटा पाण्यापुरतच बघ, पुढचं नको बघ काही.
अरे मी बघन ना आपलं.
म्हणजे तुम्हाला काय, मी काय कामवाली वाटते काय नुसतं करून खाऊ घालायचं?
नाही का
हा
तुम हा
तेवढा करता तर करून आणली मामांजीनी.
ते आम्ही आम
मग तू दिलं असतं तर मला आणली बी नसती.
मम्मी मी काय म्हणतोय, सगळं खरं आहे बरं का, पण तेवढं ध्यानात धरा. मी हाय मम्मी म्हणायला, ते काही लेकराचं काय ते दादा दादा भरोसा नाही मग दादा
ते आम्ही
हे ना, हे लेकराने आईला सांगायचं नसतं की आईने काय करायचं.
काही कुठानं करून ठेवायला बसलाय. हा हा
हा ते आम्ही आमचं बघू काय करायचं. तुम्ही आपलं आल्या पावल्या निघा आणि बघा तुमचा प्रपंच. दोन एकरात काय उड्या मारायचे मारा, त्या दोन एकराच्या वावरात जर गेले ना तर हा मग आपल्याशी गाठ आहे भाऊ.
जर ते दोन एकर बी नाही भेटलं ना, मी सरळ माझी बॅग भरून ना मायरी खा, मग काय खायचं.
दादा मी काय म्हणतोय, कुठं भेटली मम्मी?
हा कुठं भेटली माझी?
आता ही जर मला सोडून गेली तर मला एखादी बघायला.
काय बोलले, काय बोलले दुसरी? मी असं ना दुसरी लाज वाटत तुम्हाला, लाज वाटते?
तू तू चालली ना, तू चालली ना तू.
हा मी चालली म्हणजे तुमच्या बापान केलं तर तुम्हाला करायचं, तुम्हाला लाज वाटते का?
अरे अरे ह्या वयात माझ्या बापाला असं पाखरू भेटत होलं, मला कमून नाही भेटायचं.
हा तुमच्या दुसऱ्या आईचं मला अशा म्हणून राहिले, मला बी लय भेटतील, विसरू नका.
अरे लग्न झाल्यापासून असा मार खाता आलाय, असंच बायकोचा बैल झालास तू.
हा दुसरी करायची म्हणे, दुसरी करायची.
हा नाही चाल.
हा
जाऊ तेवढं जर
हा
जाऊ म्हणजे आता
जर हे गेली तर तेवढं ध्यानात आहे ना मग.
हा हाय हाय
काय ध्यानात आहे ना, काय ध्यानात
अयो पाहिलं
हा जा,
आहे ना?
का अयो.
हा जा.
हा चला तुम्ही तुमच्या घरी जाऊन भेटता तुम्ही.
अरे काय.
आलाय सांगायला मला.
अशी सून होती तुमची?
अरे काय सांगायचंय त्याला, उ- उठ म्हणलं ते उठतीन, बस म्हणलं तर बस येते त्याला.
पाहिलं मी आता.
असं आहे त्यो बायकोचा बैल झालाय, त्याच्यामुळं मला अन्न नाही, पाणी नाही, कपडा नाही, लाता नाही. अरे असे काही दवाखान्यात जायला चार दहा रुपये मागितले ना तर त्याला अशी गचुऱ्याला धरायची, घरात घालायची, एक रुपया नको देऊ म्हाताऱ्याला.
हा. बापरे,
म्हणून मला ह्यो निर्णय घ्यावा लागला.
बरं झालं तुम्ही लवकर निर्णय घेतला.
मग आता त्यांना इकडे येऊन द्यायचे नाही ना, आपण तिकडे जायचं नाही. हा हा चल.
चालते, चला आपण जेवण करून घेऊ.